कै रामचंद्र अण्णा बनगर शैक्षणिक व क्रीडा संकुल, पुणे महानगरपालिका. तर अभंगसाठी आम्ही बरेच दिवस झालं क्रीडा संकुल शोधत होतो. त्याचं झालं असं, काखेत कळसा न गावाला वळसा. घरापासून खूप जवळ आहे, 1-1.5 किलोमीटरवर, अगदी हाकेच्या अंतरावर आहे हे संकुल. आणि आम्ही इकडं तिकडं शोधत बसलो. नंतर आहोच्या एका फ्रेंडने आम्हाला सांगितलं की तुमच्या घराच्या जवळच खूप छान क्रीडा संकुल आहे. तेव्हा आम्हाला माहीत झालं. तर जाऊ दे, आता माहीत झालं आहे तर बघूया आता हे काय आहे ते. कै RR आबा पाटील जलतरण तलाव, पुणे महानगरपालिका. चला तर आता माहीत झालं, स्विमिंग पूलला पर्यायी शब्द, मराठी शब्द जलतरण तलाव. चला आज जाऊन पाहूया कसा आहे जलतरण तलाव. चला तर हे पहा, ह्या मॅडम, ह्या तर मॅडम आहेत पहा. इंट्रोमध्ये म्हटलं होतं इथली एक दिदी हाय करते, या तर मॅडम निघाल्या. ब ब ब बाबा बाबा, बराच मोठा आहे की हो जलतरण तलाव. तर त्या पावती बघत आहेत आणि ते चेक करून आत पाठवतात. आता नमस्कार, मी Varsha, Varsha Chikhale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहेत तुम्ही? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवीन ब्लॉग बघत राहा. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे. तर अभंगला बऱ्याच दिवसापासून पोहायचं शिकायचं होतं आणि आज मुहूर्त लागलेला आहे. आणि शिकायचं होतं ना अभंग?
हा.
शिकायचं आहे ना तुला?
हो.
तर आज आम्ही घेऊन आलेलो आहोत अभंगला. <laughs> पहा दीदी हाय करते इथली एक. आणि आज मुहूर्त लागलेला आहे. पाहूया, चला कंटिन्यू करूया. तर सगळी सुविधा आहे इथे. आणि भिंतीवरती पहा वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या रंगाचे असे फिश काढलेले आहेत पहा भिंतीवरती. खूप छान क्यूट दिसत आहेत हे. आणि पोहून झाल्यानंतर चेंज वगैरे करायला रूम आहे तिथे, सगळ्या सोयी आहेत. आणि हा छोटा जलतरण तलाव आहे इथे. याचं पाणी थोडंसं खराब दिसत आहे, पण पलीकडचं पाणी छान फ्रेश आहे. पलीकडच्या तलावात स्वच्छ पाणी आहे, छान फ्रेश असं आहे. तर असा हा भरपूर मोठा हा विभाग आहे. अभंग आज पहिल्यांदाच पाण्यात उतरलेला आहे, अजिबात घाबरला नाही. आणि हे पहा त्याचे बाबा त्याला शिकवत आहेत, पायमार म्हणून शिकवत आहेत पाण्यात पोहण्यासाठी. आता बघू अभंग किती दिवसात पोहायला शिकतो ते बघूया. आता आता काही रोजच चक्रा होणार आहेत. तर कोच लावायचा असेल तर इथे 3000 रुपये फीस आहे.
परंतु कोच नाहीत लावणार. अभंगच्या बाबाला खूप छान पोहायला येतं आणि त्यांची फर्स्ट शिफ्ट असते रोज 7 ते 4 आणि हा क्लास असतो 7 ते 8. मग आरामात त्यांना शिकवायला जमणार आहे अभंगला. तर फीस एका कॅन्डिडेटला 40 रुपये आहे, म्हणजे दोघांचे मिळून 80 रुपये होतात रोज. तर असंच अभंगचे बाबाच शिकवणार आहेत त्याला.
ये.
त्यासोबत त्यांच्या बाबाची पण एक्सरसाइज होते ना अभंगच्या बाबाची, म्हणून त्यांनी असंच ठरवलं आहे. हे पहा, पाय मारायला त्याला सांगत आहेत, सुरुवातीला शिकवत आहेत. पोहण्यासाठी हात पाय मारायला यायला पाहिजेत ना. आता मला पण पोहता येत नाही, मी पण शिकणार आहे हळूहळू पोहायला. बघूया आता कधी मुहूर्त भेटतो ते. आणि आदर्श आणि मी हे पहा वरती बसून पाहत आहोत आम्ही अभंग आणि त्याचे बाबा कसे पोहतायत ते, है ना. आधी कसं दादा पोहतय, दादा कसं पोहतय, हात कसा करतय, हात, हा कसा कसा हात करून पोहतय दादा, पुढे बघ ना कसं पोहतय दादा, सांग ना कसं पोहतय बघू.
तोंड उघडलं की तोंडात पाणी जातं, तोंड उघडू नको. ही मुवमेंट कर आभार, ही असं करायचं. गुड. तोंड उघडू नको. Very good. चल लवकर. गुड. तोंड उघडू नको रे.
तुला पोहायला जायचे, कपडे काढ, चल चल कपडे काढ. मग कसं पोहणार दाखव मला अगोदर. कसं पोहायचं असतं दाखव. हात हात कसे करायचे, हात हात कसे करायचे पोहताना, आणि पाय पाय कसे मारायचे, असे हात पाय मारायचे. पोहणार का तू? तुला येतंय? बाबाला आवाज दे मग.
बाबा.
पहा किती धडपड चालली आहे. <laughs> दादासोबत आदर्शला पण पोहायचं आहे. हे पहा, हे पहा, खूप लगबग चालू आहे, पण काय करावं, खूप छोटा आहे. अजून 2.5 वर्ष व्हायचे आहेत आदर्शला. थोडासा मोठा झाला की मग तो पण पोहेल आपल्या दादासोबत. दादा, कसं वाटतंय तुला? इकडे ये दादू, कसं वाटतंय तुला? मस्त वाटायला ना? मज्जा आली का?
इकडे येऊन आता येऊ नको आपण.
हे बघा, किती घाई चालू आहे. अरे बापरे, तू मोठा झाला ना, मग तुला पण पोहायला लावायचं. आताच जायचंय, आताच जायचं पोहायला. तुला जायचंय? शर्ट काढू? अरे तुला नाही पोहता येत बाबू, तू अजून खूप छोटा आहे. हा? आज पहिला दिवस असल्यामुळे लवकरच आलो होतो 6:30 वाजता आणि आता वाजलेले आहेत 8. आता हा त्याचा क्लास संपतो. इथे त्याचे कपडे वगैरे चेंज करून घरी जाईपर्यंत 8:30 होतातच. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.